नमस्कार, माझे नाव कुमार सुदेश दीपक पाटील. आज मी जे काही डायनासोरांवरती अभ्यास केले होते त्यापैकी निवडक सहा डायनासोरांचे मी काग कागदाचे शिल्प बनवलेले आहे आणि त्या त्या डायनासोरांची मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. सर्वात पहिला डायनासोर आहे स्टेगोसोरस, सॉरी प्लेटिओसोरस. हा सर्व डायनासोरांचा पूर्वज आहे. शिवाय ह्या डायनासोराच्या पायाला तीक्ष्ण नखे आहेत आणि ज्या भूतलावर सर्वात पहिला उतरणारे डायनासोर म्हणजे हा स्वतः प्लेटिओसोरस आहे. ह्याची ला ह्याची लांबी खूप लांब आहे. ह्याची शेपूट आणि ह्याची मान खूप लांब आहेत. शिवाय ह्याचे मान झाडावरचे पाला खाण्यासाठी उपयोगी पडतात. अशा प्रकारे हा प्लेटिओसोरस सर्वात पहिला डायनासोर होता. आता नंतरचा डायनासोर आहे टिरानोसोरस रेक्स. हा टिरानोसोरस रेक्स आहे ना, हा सर्व डायनासोरांचा राजा, शिवाय मांसाहारी आहे. ह्याची लांबी थोडीशीच आहे, पण हा मात्र खूप क्रूर आहे. हा एकाच वेळी टिरानोस टिरानोसोरस रॅक दुसऱ्या टिरानोसोरस रॅक्सला खाली पाडू शकतो. खर तर हा डायनासोर उंचीला खूप उंच आहे. शिवाय ह्याच्या तोंडामधली मधील दात जे आहेत ते खूप वक्राकार आणि तीक्ष्ण आहेत. त्याच्यामुळे त्याला समोरच्या शत्रूला सहजपणे मारता येत होते. अशा प्रकारे ह्या टिरानोसोरस रॅक्स सर्व सर्व डायनासोरांचा राजा ठरलेला आहे. आता नंतर आहे टेरानोडॉन. हा टेरानोडॉन आहे तो सर्व डायनासोरां सर्व उडणाऱ्या डायनासोरांमधला सर्वात मोठा डायनासोर आहे. हा टेरानोडॉन या सर्व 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 डायनासोरांमध्ये खूप मोठा आहे. ह्याचे पंख पण खूप लांब आहेत. शिवाय त्याच्या डोक्यावर डोक्यावर एक जे शिंग आहे ते आता आपले कृत्रिम उपग्रहांना कसं अँटेना असतात तसंच ध्वनी ऐकण्यासाठी त्याच्या डोक्यावर असे एक शिंग आहे. शिवाय ह्याची नजर खूप तीक्ष्ण आहे. शिवाय हा मांसाहारी आहे. हा आकाशात खूप उंचामध्ये उडू शकतो, म्हणून याला आकाशाचा राजा म्हणून ओळखले जाते. हा आता टेरानोडॉनची माहिती संपली. आता नंतर येणार आहे चिलखतधारी स्टेगोसोरस. खर तर स्टेगोसोरसचं सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या पाठीवरचे जे चिलखत सारखे दिसणारे अवयव आहेत, त्यामुळे तो कोणत्या पण डायनासोरापासून सहज वाचू शकतो. शिवाय जर त्याला झाडपाला खायचे असेल तर तो आपली शेपटीला असणाऱ्या चार काट्यांचा वापर वापर करून त्या झाडाला पाडून त्याच्यावरचे पाले खाऊ शकतो. शिवाय ह्या शेपटीचा उपयोग तो टीरेक्स, ॲलोसोरस यासारख्या भयानक यासारख्या भयानक क्रूर मांसाहारी डायनासोरांना भीती दाखवण्यासाठी होतो. हा स्टेगोसोरस तसा पण त्याची त्याचं डोकं खूप लहान आहे, म्हणताना याचा मेंदू खूप चालत नाहीये. अशा प्रकारे स्टेगोसोरसची माहिती संपली. आता येत आहे शाकाहारी पण तीन शिंग असणारा ट्रायसेराटॉप्स. नावाप्रमाणेच ह्याला तीन शिंगे आहेत. डोळ्याच्या पाठीमागे दोन आणि नाकावर एक. शिवाय ह्या डायनासोराच्या मानेला एक असे ढालासारखे एक आवरण आहे, ज्याच्यामुळे जर एखादा क्रूर डायनासोर त्याच्यावरती तुटून पडला तर तो आपल्या झालरीनं म्हणजेच ढालीनं संरक्षण करू शकतो. पण ह्या ट्रायसेराटॉप्स समोर कोणता पण शत्रू टिकू शकत नाही, कारण ह्या ट्रायसेराटॉप्सला तीन सुळे आहेत. वरचे दोन सुळ्यांनी तो शत्रूला खाली पाडतो आणि नाकावरच्या एका शिंगाने तो त्याला सहज ठार करतो. अशा प्रकारे हा पराक्रमी ट्रायस ट्रायसेराटॉप्सची माहिती संपते. आता येत आहे सगळ्यात वेगवान धावणारा प्राणी रॅप्टोसॉरस, म्हणजे संक्षिप्त नाव आहे रॅप्टर. हा रॅप्टर खूप जोरात पळू शकतो. जर आपण जर एक बॅटरीची फ्लॅश जेव्हा सोडतो तेव्हा कशी फ्लॅश एकदम सगळीकडे पसरते, सेम त्याप्रमाणे हा रॅप्टर इतक्या वेगवान पळतो की जो आपला पॅन्थर आहे बघा, तो पॅन्थर देखील याला पकडू शकणार नाही, इतका फास्ट हा पळतो. शिवाय ह्याच्यासारखाच आणखी एक डायनासोर आहे, तो ह्याच्याच आकाराचा आहे, सेम ह्याच्यासारखाच पळतो, पण तो अंडी चोर म्हणून ओळखला जातो. हा रॅप्टर आहे, हा सर्वात वेगवान पळणारा डायनासोर म्हणून ओळखला जातो. या भूतलावरचा सर्वात वेगवान पळणारा प्राणी म्हणजे रॅप्टर नावाचा डायनासोरस. अशा प्रकारे माझे हे निवडक सहा डायनासोरांची माहिती येथेच संपते. धन्यवाद.